मी हबप दशरथ बबन पानसरे गवळण सादर करीत आहे. डोईचा पदर आला खांद्यावरी, डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी, भरल्या बाजारी जाईल मी, भरल्या बाजारी जाईल मी, भरल्या बाजारी जाईल मी. हातामध्ये टाळ खांद्यावरी वीणा, हातामध्ये टाळ खांद्यावरी वीणा, आता माझे मना कोण करे, आता माझ्या मना कोण करे. डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईल मी, भरल्या बाजारी जाईल मी. जनी म्हणे देवा झाले मी येशवा, जनी म्हणे देवा झाले मी येशवा, निघारे केशवा घर तुझे, निघारे केशवा घर तुझे. डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी, भरल्या बाजारी जाईल मी, भरल्या बाजारी जाईल मी, भरल्या बाजारी जाईल मी.